आणि या ठिकाणी एक दोन तीन चार पाच थरांची यशस्वी अशी सलामी तुळशी गावामधून दिलेली आहे. तुळशी गोविंदा पथकामधून
श्रेयाची ओढणी
त्या साईडला
पट्टी घे, पट्टी घे, पट्टी घे, पट्टी घे.
आपल्याला
का फोडून जायचा?
फोडून जाता नाही फोडली तर आम्ही फोडणार.
फिरायला नको त्यांना वाडीत.
का नाही आलं लवकर, आज आलं झोपून राहिलं सगळं. मी झोप मी झोपला तर झोपला, मी आज साडेआठला उठला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे दहीहंडी आणि जवळपास आता सकाळचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आता मी निघालोय देवारेमध्ये. बघा अर्धा गोविंदा पथक तिकडे आहे आणि सगळे गोविंदा सज्ज झालेले आहेत आता. आणि पूर्ण आता देवाऱ्यातून आल्यानंतर आमच्या गावच्या हंडी फोडायचे. जवळपास प्रत्येक वाडीवरती हंडी असते, बांधलेली असते. जवळपास सात ते आठ हंडी आमच्या गावामध्ये असतात, त्यासुद्धा फोडायच्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जो कोण नवीन असेल त्याने आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा आता सगळे गोविंदा तयार झालेले आहेत आणि आम्ही जात होत आता. हे छोटे गोविंदा सुद्धा सज्ज आहेत हंडी फोडण्यासाठी.
तर यशस्वीरित्या आणि सुंदर अशी तीन थरांची सलामी दिलेली आहे शिपोळे महिला गोविंदा पथकानं. पहिल्यांदाच या ठिकाणी वन विभागाची दहीहंडी सोहळा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. शिपोळे गावठण हे अनिल वानखडे, अनिल जगताप, आपण आपलं स्वागत स्वीकारण्याकरता विचार समोर यायचं. या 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 ठिकाणी कुडूक होळीचा कोंड पहिल्यांदा इथे देखील मुलींचं गोविंदा पथक आहे. आणि क्या बात आहे, उत्तरवाडीवरून या ठिकाणी पहिली पहिला तर दुसरा, तिसरा, चौथा यशस्वी अशी सलामी देण्यात आलेली आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो.
पवन शेडगे याचं या ठिकाणी स्वागत करतायत देव्हारे विभागाचे उपतालुका प्रमुख हे संजीवजी येसावरे. धन्यवाद पवनजी, आपण आपल्या सहकार्यांसोबत आलात. या ठिकाणी शिवसेनेचे उपविभाग प्रमुख राम जगताप साहेब आणि संजय जगताप यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत. बसा.
या ठिकाणी कुडू दाखल झालेलं आहे. चिंचगरच्या गोविंदा पथकाचं देखील या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय.
येथे देखील महिला गोविंदा पथक आपल्याला दिसणार आहे.
कुडूकचं गोविंदा पथक या ठिकाणी कुडूकचे माजी पोलीस पाटील रवी रमेशजी बैकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी जितेश देशपांडे याला विनंती करतो की त्यांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. बैकर साहेब, आपण कृपया व्यासपीठावर येऊन आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. अतिशय सुंदर असे थर या ठिकाणी रचले जात आहेत.
पहिला थर, दुसरा,
शाखा प्रमुख कंटावडे यांचं देखील या ठिकाणी
सॉरी काका, या ठिकाणी
उंचावून हात उंचावून सहकार्य करायचं आहे.
सचिन बापू,
या ठिकाणी तुळशीचा गोविंदा पथक देखील सलामी द्यायला तयार आहे. या ठिकाणी चार थर अतिशय सुंदर पद्धतीने लावलेले आहेत. अतिशय सुंदर अशी चौथ्या थरात सचिन या ठिकाणी राणे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
या ठिकाणी कुडुक बोरीचा मधील क्रिकेट या खेळामध्ये उत्कृष्ट समालोचक म्हणून एक उभरतं व्यक्तिमत्व म्हणूया आपण वैभव. आणि या ठिकाणी एक दोन तीन चार पाच थरांची यशस्वी अशी सलामी तुळशी गावामधून दिलेली आहे, तुळशी गोविंदा पथकामधून. जबरदस्त मित्रांनो, सुंदर सुंदर असा मनोरा या ठिकाणी रचना रचला गेलेला आहे तुळशी गोविंदा पथकाच्या कडून.
धन्यवाद तुळशी. अतिशय सुंदर आणि शिस्तबद्ध पद्धतीने आपण या ठिकाणी आपले मानवी मनोरे रचून उपस्थितांचं सुंदर असं मनोरंजन आपल्या या मर्दानी खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या सर्वांचं शिवसेना मंडणगड तालुक्याच्या वतीने लाख लाख धन्यवाद.
या ठिकाणी तुळशीचे सन्माननीय अध्यक्ष राजेश शेडगे साहेब, आपण विचार मंचकावर येऊन आपलं स्वागत स्वीकारायचं आहे. सन्माननीय राजेशजी शेडगे साहेब, राजेशजी शेडगे, तुळशी गोविंदा पथक सुंदर आणि यशस्वीरित्या पाच थरांची सलामी. अरे अरे
कृपया सर्व गोविंदांना विनंती आहे की वाहनांना जाण्यासाठी जागा करून द्या. पासून आपण सर्वांनी खूप चांगलं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. आपण वाहनांना जाण्यासाठी जागा करून द्यायची आहे.
तुळशी गोविंदा पथक आपण आपलं बक्षीस घ्यायचं आहे. धन्यवाद. सुंदर अशी सलामी देण्याचं काम तुळशी गोविंदा पथकाने केलेलं आहे. मानवी मनोरे रचून थर लावलेले आणि देव्हारे सर्वांनी देखील आपले यशस्वीरित्या सलामी दिले. धन्यवाद. पूर्ववाडीचा गोविंदा पथक, देव्हारे पूर्ववाडी गोविंदा पथक यांनी देखील यशस्वी सलामी दिले. धन्यवाद. तुळशी गोविंदा पथक.
या ठिकाणी तुळशी गोविंदा पथकानं सुंदर अशी सलामी दिलेली होती. पाच यशस्वी मनोरे थर लसले होते. यानंतरला देव्हारे पूर्ववाडी, देव्हारे यजमान.
अरे बघा मित्रांनो, आता आपण आलेलो, खूप असा सुंदर माहोल आहे इथे दहीहंडीचा देवारेमध्ये. तर आपण आता आपण सलामी देऊन झालेलो आहोत, आम्ही आता निघालो आहोत, घरी निघालो आहोत. खूप मस्त मस्त असा माहोल होता देवाऱ्या दहीहंडी.